श्री स्वामी समर्थ. तर जप कसा करावा याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर ही आहे एकशे आठ कुठलीही माळ एकशे आठ मण्यांची असते, तर ती आपण घेताना प बघूनच घ्यावी. तर हा जो मधला आहे याला मेरुमणी म्हणतात. तर हा जप करताना आपल्याला मेरुमणी ओलांडायचा नाही आहे. जशा आपल्या इडा आणि पिंगळा या नाड्यांमध्ये सुषुम्ना असते त्याचप्रमाणे हा मेरुमणी असतो. तर हा मेरुमणी ओलांडू नये असे शास्त्र सांगते. तर एकाच दिशेने जप न करता आपण तो जप करू नये असं शास्त्रात म्हटलं आहे. म्हणून ही जपमाळ आपण जपता जपता मेरुमणी न ओलांडता आपल्याला ती फिरवायची असते. तर पहा, जप करताना आपल्याला अंगठा तसेच मध्यमा आणि अनामिका ह्या तीन बोटांनीच आपल्याला जप करायचा असतो. तर तर्जनीचा त्याला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. तर पहा, मी तुम्हाला दाखवत आहे या प्रकारे आपण ह्या तीन बोटांनीच आपण जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि अशा प्रकारे आपल्याला जप करत असताना ही माळ फिरवायची असेल तर समजा इथेपर्यंत येऊन माझा जप संपला आहे, आपल्याला आता ह्या मेरुमणी ओलांडायचा नाही आहे, तर ही माळ अशीच आपल्याला परत एकदा फिरवायची आहे हातातल्या हातात. आणि मग परत आपण आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे हा जप करायचा आहे. तर अनामिकाचा स्पर्श न होऊ नये यासाठी याचे महत्त्वाचे कारण असे आहे की आपण अनामिकाने पितरांचे श्राद्ध करतो, म्हणून जेव्हा जपमाळ करत असतो तेव्हा तर्जनीचा स्पर्श या जपमाळेला होऊ नये याची काळजी अवश्य घ्यावी. तर एक वेळेस आपल्याला ह्या बाकीच्या बोटांचा स्पर्श झाला तरी चालेल, पण तर्जनीचा स्पर्श होता कामा नये. म्हणून जास्तीत जास्त आपण जेव्हा जप करत असतो तेव्हा ही जपमाळ आपल्याला या दिशेने म्हणजे चेहऱ्यापासून थोड्याशा अंतरावर आपण धरू शकतो. याचा स्पर्श शक्यतो आपल्या शरीराला होऊ नये, तसेच जमिनीला सुद्धा स्पर्श होऊ नये ही महत्त्वाची काळजी आपण नक्कीच घ्यावी. पहा, जपमाळ जप करत असताना आपण शक्यतो डोळे बंद करून नामस्मरण करावे. तुम्हाला जर शक्य असेल जपमाळ आणि शक जप करणे तर ठीक, अदरवाईज तुम्ही कुठेही जप करू शकता. मनातल्या मनात नामस्मरण करणे ही सुद्धा खूप मोठी सेवा असते. तर जप हा कुठल्याही माळेवर तुम्ही करू शकता. तुळशी माळेवर करू शकता, रक्तचंदनाच्या माळेवर करू शकता, रुद्राक्षाच्या माळेवर करू शकता. तसेच बरेच जण स्फटिकाच्या माळेवर करतात, तर वैजयंती माळेवर करतात. तर वेगवेगळ्या माळेवर जप करण्याचा प्रथा आहे. पण तुम्हाला जर ही अशी साधी माळ मिळाली तुळशीची किंवा रक्तचंदनापासून बनवलेली माळ मिळाली तरी चालेल, किंवा जर रुद्राक्षाच्या माळेवर जप केला तर जास्तीत जास्त तो आपल्याला मोक्षापर्यंत नेत असतो. तर जे आपल्याला सिद्धी मिळवण्यापेक्षा आपण जास्तीत जास्त जर आपल्या परमेश्वराचे नामस्मरण करून आपल्याला मोक्ष मिळाला तर ही खूप सुंदर अशी एक मानवी जीवनाची म्हणतो ना आपण एक आदर्श असं हे मोक्ष मिळणे हे खूप मोठी गोष्ट असते आणि ह्यासाठी खूप पुण्य कमवावं लागतं. म्हणून आपण कुठल्याही साधनेच्या आहारी न जाता फक्त भगवंताचं नामस्मरण शुद्ध चित्ताने केलं तर तो प्रत्येक जप हा स्वामींपर्यंत पोहोचत असतो. तर पहा, आपण शक्यतो जपमाळ जप करत असताना एखादं आसनसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. शक्यतो जप हा देवासमोर बसूनच करायचा आहे आणि डोळे बंद करून जेव्हा आपण जप करतो, पण जप जपाचे सुद्धा खूप वेगवेगळे नियम आहेत. जप कुणालाही दिसू नये, कारण बऱ्याचदा गोमुखीमध्ये म्हणजे जी पिशवी मिळते गोमुखीची, तर ती पिशवी तुम्ही घरातही बनवू शकता किंवा तुम्ही बाजारातून आणू शकता. आणि गोमुखीमध्ये ही जपमाळ घालून आपण जप करायच्या प्रथा आहे, कारण आपला जप हा जपाकडे बऱ्याचदा त्याचे जे काही आपल्याला पुण्यफळ पूर्णपणे मिळवायचे असेल तर आपण गोमुखीमध्ये घालूनच हा जप करायची प्रथा असते. किंवा तुम्ही एखादी ओढणी किंवा स्वच्छ असं कापड जरी घालून तुम्ही जप केला तरी चालतो. तर भगवंताच्या नामस्मरणाला तसं कुठलाच बंधन नाही आहे. आपण बंधन नसे स्वामी नामाला, आपण कुठल्याही वेळेला कधीही आपण स्वामींचं नामस्मरण करू शकतो. तर यथाशक्ती यथाभक्ती जे नामस्मरण करतो ते भगवंताला सुद्धा खूप प्रिय असतं. तर आता हा आजच्या याची ही माहिती जपमाळीविषयी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. आता झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.